चेक करतो का त्याला?
तिकडं जाते. ओके.
खेळ म्हण त्याला माझ्यासोबत.
खेळ माझ्यासोबत.
ये. बस ना त्याच्या जवळ, तसं पळू नको, घाबरू नको तसं. बघ कसे कलते तुला छान छान. बस त्याच्या जवळ. बस, येऊ दे येऊ दे, काय नसतं करत बाळा. ये. पळ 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 पळ, हळूहळू पळायचं.
अगं काय करते? उल मारते असे.
हा.
हे बघ, डोकं खायलंय.
जोका खेळायचे म्हणते ती.
चल, डॉगी.
गोल गोल फिर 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 फिर.
तसं. ए ए डुबी डुबी ए डुबी.
हम्म?
तुम्ही काय किशन झालंय?
हम्म.
हॅलो. I पिकू गेलं मला.
हम्म.
हॅलो.
ते बघ, त्याला खेळत बसायला लागला आता ते.
हा?
हम्म.
फुल तोडून आपलं.
फुल तुटतंय आपलं. हा.
खायलंय फुल. A B C.
So nice. ये ये.
माझ्या जवळ राहा म्हण त्याला.
हं?
माझ्या जवळ.
माझा राहतो का?
राहतो का विचार ना त्याला.
राहतो म्हणते. Sleep time.
हा हा.
Sleep time.
Sleep time नाही त्याचा, प्ले टाइम आहे आता.
हा?
प्ले टाइम आहे आता, खेळायचे त्याला आता.
खेळायचे?
हम्म.
ते बघा, ऐकून काय केलं? आणि काल चढवायचं. तुला काल चढवायची? बाई, माझी काल खायलाय. आता कसं करायचंय?